हे बघा, आता यो खुबा बघून दाखवील सांगेल आपल्याला. धर बघू. हे बायसा बसलेला असतं तो खुबा. तीन भेटलं बघ त्याला. हे बघा साईज. ही बघ, ही पाऊट त्यांनी पालं चालवलेली आहे बघ. त्यानं किती भेटलं बघ त्याला?
पाच भेटले, पाच.
पाच भेटलं. बघू आखर ते. पाच भेटलं बघ त्याला. हे बघ, ही साईजची आहे बघ. सगळी सगळं सेम वाटतं बघ. बाऊसात वाटतं ना रा? सगळं बाऊसात. हे बघ. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. तर आज लई दिवसांशी आलोय भालावं. बघू जेवाला बघासाठी आलोय खास. सीझन काय माकल्यांचं संपलेलं आहे. त्या दोन तीन वेळा गेलेलो, दोन तीन वेळा भेटलेल्या म्हणा माकल्या तवऱ्याच. त्याच्यानंतर काय मी माकलेनं जावाचा बंद झालो, तू डायरेक्ट जावाला पण नसं भेटत ना, त्या जाऊन पण भेटत नसं. दोन वेळा गेलतो तर चार ते पाच भेटलेले आहे बस फक्त. त्याच्यामुळं मी जात नसं. नुसती भरपूर मेहनत करायची ना, चार पाच माकल्या मग जाई नसं मी. तर आज आलोय बघा इथं. लोकेशन तुम्हाला ओळखलं असेल आपले इकडचे माणसं बी. मस्त वाटतं एकदम थंड. बसलो येऊनशी, आता जस्ट आलोय ना, बसलो इथं. हे बघ. शिवडी पुलाच्या खालती बसलोय बघ मी. पाणी आहे अजून, अजून पाणी सुकायला टाइम आहे. यो मित्र भेटलाय माझा आमच्या गावांचा. कनाला राहिलास?
खूप नाहीलोय.
यो खूप नाहीलाय. तर यो भेटला, मी आणशी उतरलो तर काय चिंबोऱ्या बघत होतास काही?
हा.
चिंबोऱ्या बघत होता तो. तवरेन मला दिसला तर त्याला मी आवाज दिला. तर खूप नाहीलाय तो. आपल्याला खूप नाही बघायचं, म्हणजे जेवापुरती माकल्या बघायच्यात. माकल्या जर भेटल्या तर बाय चान्स नशीब, नाही भेटल्या तर मग काय हरकत नाही, भेटतीन त्या भेटतीन. दोन तीन, तीन चार तरी भेटल्या पाहिजे जेवाला. तर चला जाऊया आतमध्ये. या खत्ताच झाला माकल्यानं बहुतेक माकली एक पुण्य भेटली. माकलीचं सीझन संपलेलं आहे. तर आता घरी जावाच्या पेक्षा यो मित्र आहे आपला इथं, त्यांनी खूप पकडलं ना बघा. हे बघा. त्यांनी खूप पकडलं ना बघ. मस्त खूप पकडलं ना बघ. मी आवर पकडलं ना बघ बरणीनाथ ते बघा. तर आता दुसरा काही पर्यायच नाही आहे. हा, खूपच बघते जरासं. बघा खूप कसं पकडताना खूप बघायला तर कंटाळा येते म्हणा. पण काय आता पर्यायच नाही, विजा माकल्याने भेटत म्हणजे त्याला. तरी जाता जाता नंतर पहिला तर खूप बघतंय, नंतर जाता जाता परत एकदा खलशी जाईन त्या शिवडीच्या साईडची एकदम खलशी जसं तसं तेव्हा बघीन, भेटली तर माकली दाखवीन तुम्हाला. पण भेटल का नाही भेटल सांगू नाही शकत, कारण का माकली संपलेली आहे सीझन. तर चला, हे बघा पहिला खूप बघायचं बघताना बघा, हे आवरं भेटलं म्हणा, त्याला आवरं भेटलं. हे बघा. तर मंडळी बघा, कॅमेरा डोक्याला लावलाय. माकले ना बघतो तू, माकल्या का भेटल्या नाही. वाय खूप बघते बघ. मी आवरं हेटलं.
पर्यायच नाही बीजा घरी जाऊपेक्षा. हे बघ. दाखव रे इटलून कैसा भेटते. हात घालून. खूप आहे ना बघ. किती जण आयलीन बघ. जवळजवळ एक, दोन, तीन, चार, 20 एक जण आलीन खूप आहे ना, 20 ते 25 जण. दिला बा त्यांनी. बघू. हे ऐसा खूप असतं, बसलेला असतं चिखलावर तो. हे. त्याने आवर इटलं बघ. फलं नाही आणलंस काय तुम्ही?
नाही.
त्यांनी फलं नाही आणलं. असंच चालतंय तो, हलकंच आहे म्हणून तो गारा नाही जास्ती. हे बघ. भरपूर जण आलीन, अख्खा बालूच भरलेला आहे खूप आहे ना. खुबा किती रुपये किलो? 130 रुपये काय?
हो.
130 रुपये किलो. हे बघ. यो खुबा आहे ना, यो 130 रुपये किलो. म्हणजे यो मोठा, मोठे साईजचा आहे. जरी जवळजवळ हे 10 खुबा बसतील बस ना 1 किलोला?
हा, 1 किलो.
10 म्हणजे 10 रुपये, 12 रुपये, 13 रुपयाला एक खुबा आहे, 13 रुपयाला. विचार करा. बरं, भाव आहे खूप आहे ना. खूप बघायला कंटाळा येते, मेहनत आहे भरपूर. पण माकल्या नाही भेटल्या, त्याची मुलं दुसरा पर्यायच नाही तर खुबा पकडू आपण. चला बघा, आता मी पकडून दाखवते खुबा. हे बघ, आता बसलेलं असतं. हे बघ, असं हात फिरवायचं फक्त, बसलेलं असतं तो भेटतं.
आपल्याला आहे.
आपल्याला आहे, हा, बघ किती जण आली ना. हे आपल्याला बघ किती चार भेटलं बघ. हे बघा, चार भेटलं. बरणी, ही बरणी मी घरून घेऊन नाही आलो, ही बरणी भेटली मला तिथं. खूप ठेवासाठी मी घेतलेली आहे तिथं, त्याचा वापर करायला. ही पिसकी घेऊन आलो तुम्ही माकल्या ठेवायला, पण माकल्या काय आपल्याला भेटल्या नाही. तरी बघू, प्रयत्न करू माकल्या, पहिला खूप बघू, नंतर खलती जाईन तो माकले ना बघीन भेटतान काय ते. असं पहिला खूप बघूया, नाही तर याच्यातच टाइम जाईल परत. सात फिरवायला लागतं तो, असला का भेटतं. भरपूर जण आली न त्याच्या मुलं तर पाणी खदूल झालेलं आहे. नाही तर तो पाणी उरवताले असला का पण दिसतं तो. हे पाणी उरवले बा इथं असेल बा. हे बा. इथं अजून एक आहे. अजून एक आहे. अजून एक आहे. अजून एक आहे. हे बघा किती भेटलं. जवळजवळ पाच भेटला. काय बोलतो? खूप कमी आहे, खूप नाही आहे. भाव आहे मरणाचा, पण खूप नाही आहे. काही नाही.
हात फिरवता रे. हे बघा, आम्ही दोघ जण खूप बघतो. लई स्पीडला चालतोस रे तू. त्यावर फलवू नये त्याच्या, तरी तो कती स्पीडला चालतोय बघ. तर त्याला सवय सवय आहे नाही रे तुला. थोडूसा आयसा ये. हे मना गवला बाई. थोडूसा त्याला पण आयसा वरतून. ती गवला काय?
गवला नाही, गवला एक.
एक गवला त्याला.
भात नाही रे पहिले.
उभा नाही रेला नाही. पहिला कती दरात असतं?
आता 15 किलो, 20.
पहिला 15 किलो, 20 किलो धराचा बघ तो. आता खूप बघा, आता यो खुबा बघून दाखवील, सांगेल आपल्याला. दर बघू. हे बायसा बसलेला असतं तो खुबा. तीन भेटलं बघ त्याला. हे बघा साईज. टाकतं त्यान तो असा बसतो तो, तसा धरायला लागतो.
मेहनत लय आहे पण.
मेहनत लय नाही. गवला, गवला बा त्याला, त्याला गवला. म्हणे एक नाही गव अजून सर. आपल्याला अजून एक नाही गवला. असं काही हरकत नाही, जे भेटल ते आपलं. दररोज दररोज काही भेट नाही. आता बघलो ना आलतू माकल्या ना, माकल्या ना नुसतं फोना करतात, माकल्या दे, माकल्या दे. अरे माकल्या देवाला आहे काय परिस्थिती आहे तीच बघा व्हिडिओमध्ये. हाय असं खूप भाव नाही ना, माकली नाही बाई शकतो. एक भेटला बघ बारका, बारीक साईज आहे. हिला पण सोडून देऊ, बारीक साईज. अटल सेतू बघा, गाड्या चालतात तशा तशा वर्षी. तर मंडळी बघा, यो बघा पट्टा लागलाय, तुम्हाला दिसत असेल. यो निवठा आहे, निवठा. निवठन मी हात घाललाय बघ बिलन. यो बघा, निवठा भेटलाय आपल्याला, मस्त साईजचा निवठा भेटलाय. निवठा भेटला, निवठा. जवळच होता तो. यो बघा निवठा, एकदम जबरदस्त आहे साईज निवठाची. आपण त्याला बरणीन टाकू. निवठा भेटलाय.
नाही रे, खूब बघा. तर खूब पकडते बघ, दाखव बघू तू उंची माझ्याकडे ते. हे बघा, तीन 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 तीन. असं गवलं का पटकन दोन तीन एकदाच गवतात नाही? हा, दोन तीन गवलं ना का एकदाच गवतात, नाही तर मग एक पुण्य गव ना रा?
एक पुण्य गव, नाही तर बारीक बारीक.
हे बघा, चालते बघ कसा. मी पण पलो अशी उतरलोय त्याच्या सोबत. तो पकडते तीच आता तुम्हाला दाखवते नंतर. हे उभीचा गवला बघ, त्याला एक पकडते बघ तो. मी पण त्याच्या सोबतच उतरलोय. भेटला काय?
तीन भेटलं.
तीन भेटलं बघ त्याला. हे बघा, ही साईज तुझी आहे ना रे? मोठा एक पुन्हा भेटला तुला अजून?
मोठं भेटतं नाही तर हात मोठा.
ही साईज ब बारीक आहे, पण खावाला ना हीच भारी लागतं. यो तुम्हाला आता ही सांगते बघ, पहिला आयसा नव्हता खूप भेटत, पहिला आहे ना परफेक्ट क्लिअर भेटायचा. आता बघ ते काला काला दिसते, तुम्हाला दिसत असेल काला काला, ते चिखल आत्ता खराब झालंय म्हणून यो काला काला झालाय बघ, पूर्ण खराब झाली जागा, त्याच्यामुळं यो कलर चेंज झालेला आहे बघ, यो काला काला. पहिला आयसा भेटायचा नाही, सगळेच कालाच झालेला आहे बघ. हे बघ, खूप आपण तो कालाच झालाय शेवालीन तो. हा आत्ता चिखल आहे ना पूर्ण खराब झालेला आहे त्याच्यामुळं. हे तीन बारीक पकड रबीचं भेटतं का बघ. भेटला, भेटला बघ. असं भेटला का जवळच भेटतात ना. ही जरा बरी आहे साईज. ही बघ, सगळा खूप असते चाललंय बघ, काला वरचं तोंड त्याचा काला होत चाललंय बघ. तो चिखलाचा परिणाम आहे, चिखल खराब झाला त्याच्यामुळं तो खूप आपण खराब झालेला आहे. म्हणजे ही बघ, ही पाऊट त्याने पालं चालवलेले आहे बघ, त्यानं कधी भेटलं बघ त्याला?
पाच भेटले, पाच.
पाच भेटलं, बघू आखर ते. पाच भेटलं बघ त्याला. ही बघ, ही साईजची आहे बघ, सगळी सगळं सेम वाटतं बघ, बाऊसात वाटतं ना र, सगळं बाऊसात. हे बघ, एकच साईजचात बघ, काहीच फरक नाही, सेम साईजचात. तुला आपल्याला खूप हायसं खूप सिंपल आहे पकडायला, पुन्हा आवरे चिखलं नेवायला लागते. हे चिखलं नेशाल तस खूप भेटतं, तू पुन्हा पक्का भेट नाही. हे बघ कधी भेटलं बघ, परत पाच. खाऊन तरी कायलाच हा त्याला पाच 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 सस भेटतं बघ, काय खाऊन आलाय तर. हे बघ, बरणी भरायला आणली. चला आता बस झालं. आता मी पण बघते खूप कॅमेरा ठेवतोय, पहिला खूप बघतोय, नंतर लास्टला आपण खालती जाऊ, माकल्या बघायचा प्रयत्न करू. माकल्या बघित बघित खालती एक राऊंड मारू, जर भेटल्या तर तुम्हाला मी दाखवीनच किती भेटतात त्या. तर चला आता कॅमेरा ठेवतोय मी बॅगमध्ये. तर कॅमेरा बोलला असता लई कंटाळा येते, वजन आहे बघा तो, वेट जास्त आहे त्याचं, म्हणून तो जमन आहे डोकला, डोकं दुखते त्याशी. ये बघ काय बसलेला बघ तो. आता मी कॅमेरा ठेवून देते बॅगमध्ये. आता तुम्ही बघलं होत असाल त्यांनी कसं खूप पकडलं, तसं खूप पकडायला लागतं. आलेलो माकले ना आपण, दुसरा काही पर्यायच नाही ना रा, तर खूप बघायला लागलं.
ठीक आहे.
तर मंडळी भरपूर बघलो, बोललो ना माकल्या नाही भेटायच्या, एक पण नाही भेटली, एक पण नाही. जरासं एक तास बघलो असेल, एक तासून असेल बघलो, पण एक दोन राऊंड मारलं, एक नाही बिल भेटलं, तर बघलोच नाही माकले ना. माकल्या बघायच्या स्टॉप झालो डायरेक्ट. मग खूप बघलं जरासं, थोडंसं नॉर्मल खूब बघलं. काही नाही, माकल्या माकल्या संपल्या. आता येवाचूच नाही बाला बघ, आता पुढच्या वर्षी येईन डायरेक्ट. कत्ती आणि आलतू जवळजवळ दोन तीन, तीन हप्त्यांशी आलतू माकल्या बघायला, जेवायला बघायसाठी आलतू, बरं भेटतील का नाही, तर एक पण नाही भेटली. माकल्या भेटत नाही. पहिला पहिला दोन तीन दिवस आपल्याला भेटल्या स्टार्टिंगला. कती टाईम झाला त्याला, महिना जास्ती झाला, तेव्हा 3 दिवस भेटलेल्या बस. तनशी आलोच नाही तुम्ही, आता आलतो डायरेक्ट बघायला, तर काहीच नाही भेटल्या, काय हरकत नाही. माकल्या मला माहीत होत्या का भेटाच्याच, नाहीच भेटाच्या, तरी पण आलतो मी, सुट्टी होती म्हणून आलतो. तर चला आता चाललोय घरी. बघा संध्याकाळ व्हायला आली मस्तपैकी, वातावरण बघा चेंज झालं. एकटाच बसलोय आहे, आंघोळ करते न जाते जरासं उभं गवलन, ते खूप त्याला मयूरला देऊ. बघू मयूरला देताले पण थोडंसं पार्ट बनवून व्हिडिओचा. तर चला जाऊया, आंघोळ बिंगोल करते, आणि अंग धुते जरासं कपडं न मयूरला खूप देऊ आपण. तर चला व्हिडिओमध्ये बघा खूप कसं विकतात ते. हे बघा याच्यामध्ये खूप ठेवलं मी, माकल्यांची बरणी आणलेली. तर चला आस्ते आस्ते जाते ऐसा वरती. आतापासून बालावा वाचून परत बंद झालं. 6 किलो कुबा, 130 रुपये किलो आहे कुबा. मेहनत सुटली, माकले नाही भेटले पण कुबा पकडलं तर जी मेहनत केली ती आपली सुटली, हरकत नाही, दिवस फुकट नाही गेला आपला. जेवायला ठेवलं असतं आय थांब, जेवायला ठेवलं असतं, पण जेवायला पुरणार नाही आहे. कुबेला भाव आहे पक्का, तर बरं विकायलाच नाही होऊया. चला हरकत नाही, जेवायला गेलं नाही तर थोडंसं नाही होणार, तीन चार जण जेवतीन बस फक्त येईन, टेन्शन नाही. खूप खूप आहे ना लय बाबा आहे, भेटत नाही ते, पकर पण नाही ते, मेहनत आहे तर. तर मंडळी बघितली ना व्हिडिओ, आज काहीच नाही भेटलं आपल्याला. माकल्यानं भवत होतो, माकल्यानं भरपूर भवलो, भरपूर भवलो माकल्यानं, एक पुन्हा भेटली माकली. आशा होती का माकली भेटल, पुन्हाही भेटली. असं काय हरकत नाही, दररोज दररोज काय भेटल असं काहीच नाही, कधी कधी परत पण यावं लागतं. तर व्हिडिओ जे खूप पकडलं तीच आपण व्हिडिओ बघितली होती मी, कसं खूप पकडतात ते, आणि खूप विकलं पण ते खूप काहीतरी 5-6 किलो झालं. 6 किलोचं आपल्याला जवळपास घरी आलो मी, मयूर खारी होत होता, तर मी पण घरी आलो. घरी येऊन मग नंतर मग त्याला दिलं ते, नंतर व्हिडिओ नाही काढली. मी नाही गेलो घेऊन त्याला विकायला. ते तिथं आला असता तो पटकन, तर मग तुम्हाला दाखवलं असतं. तर तो आला नाही, तो घरी होता तो, तर मी पण मग घरी आलो. तो तसं खूप घेऊन चालू डायरेक्ट. तर चला, काय हरकत नाही. व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, भेटू अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.